हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालेल्या मनसे सैनिक जय मालोकार यांच्या परिवाराला सांत्वन देण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे युवा नेते अमित ठाकरे यांनी भेट दिली. या भेटीवेळी अमित ठाकरे यांच्यासोबत अकोला, वाशिम आणि buldhana येथील प्रमुख पदाधिकारी तसेच मनसे कार्यकर्ते उपस्थित होते. अमित ठाकरे यांच्या उपस्थितीत कुटुंबियांचे अश्रू अनावर झाले होते. त्यांनी कुटुंबियांची भेट घेत असताना कोणतेही राजकारण न करता फक्त सांत्वन करण्यासाठी आले असल्याचे स्पष्ट केले. या भेटीवेळी त्यांनी कुटुंबियांना आर्थिक मदत दिली आणि जय मालोकार यांचे जिल्हाध्यक्ष बनण्याचे स्वप्न साकार केले. अमित ठाकरे यांनी या घटनेची सखोल चौकशी होणार असल्याचे आश्वासन दिले आहे. यावेळी त्यांनी कुटुंबियांना आश्वस्त केले की मनसे पक्ष त्यांच्यासोबत आहे आणि न्याय मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करेल. त्यांनी कुटुंबियांना सांगितले की राज ठाकरेही लवकरच त्यांना भेट देणार आहेत. या घटनेने अकोला जिल्ह्यातील वातावरण भावूक बनले असून जय मालोकार यांच्या निधनामुळे मनसे कार्यकर्त्यांमध्ये शोककळा पसरली आहे. मनसे सैनिकांचे संघटन व नेतेगण या दुःखद घटनेत कुटुंबियांच्या पाठीशी उभे आहेत आणि त्यांच्या आश्रयासाठी तत्पर आहेत.
कमी करा जरा त्यांना.
अमितसाहेब ठाकरेंनी सदर प्रकरणात विचारपूस केली की काय या प्रकरणाबाबतीत तुमची मागणी वगैरे काय आहे. त्यांना आम्ही सांगितलं की या सगळ्या बाबतीची चौकशी करण्यात यावी, या सगळ्या गोष्टीची फुटेज आम्हाला देण्यात यावे, जेणेकरून आमचंही मन शांत होईल की नाही आमच्या भावासोबत काय चुकीचं घडलं काय नाही घडलं. आणि हे सगळे सगळे जे आहे तपासणी वगैरे जे आहे हे व्यवस्थित पोलीस लोकांकडून घ्यायचं, कारण अकोला पोलिसांवर माझा बिलकुलच विश्वास नाही आहे.
काय आश्वासन दिलं आहे का अमित ठाकरे?
साहेबांनी आश्वासन दिलं की ते स्वतः या सगळ्या प्रकरणात लक्ष घालून या सगळ्या प्रकरणाची चौकशी करतील आणि तसंच जय मालोकार याची जिल्हाध्यक्ष होण्याची इच्छा जी अपुरी राहिली होती ते सुद्धा मनविशेचे जिल्हाध्यक्ष म्हणून स्थायी स्वरूपाचं पद त्याला देण्याचं वचन दिलं.
राज ठाकरेंनी काही अ, संदेश तुम्हाला पाठवला आहे?
साहेबांनी तब्येतींची सगळ्यांची विचारपूस केली आहे आणि सगळ्यांना वेळ भेटल्यानंतर भेटायला येतील असं बोलले.
तुमच्याशी फोनवर बोलणं करून दिलं का?
नाही, सरच त्यांना वेळ भेटल्यानंतर भेटायला येतील असं बोलून गेले.
मदतीचं काही आव्हान?
आर्थिक मदतसुद्धा दिली आहे. काय दिली आहे काय नाही अजूनपर्यंत माहिती नाही आहे, पण दिली आहे.
Thank you.